नमस्कार, मी Dinesh Kulkarni पुन्हा एकदा आलोय नवीन क्राईम स्टोरी घेऊन. काही दिवसापूर्वी जनसुराज्य शक्ती पक्षाचे वसमत विधानसभेचे अधिकृत उमेदवार गुरु पादेश्वर महाराज यांच्या गाडीवर अज्ञात व्यक्तींनी हल्ला केला होता. त्यांच्या गाडीच्या काचा फोडल्या होत्या आणि त्यांच्यावर अक्षरशः हिरवा गुलाल देखील टाकला होता. ही घटना 19 नोव्हेंबर 2024 रोजी म्हणजे विधानसभा निवडणुकीच्या मतदानाच्या आदले दिवशी घडली होती. या घटनेमुळे वसमत शहरात तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. हिंगोली जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांना ताबडतोब वसमत शहरामध्ये दाखल व्हावं देखील लागलं होतं. या घटनेचं गांभीर्य लक्षात घेता हिंगोली जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विकास पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवसाम गैवारे आणि जमादार आकाश टापरे आदी पोलीस कर्मचाऱ्यांची टीम बनवत आरोपींचा शोध घेण्याला सुरुवात केली होती. हिंगोली स्थानिक गुन्हे शाखेची टीम तपास करत असताना गुरु पादेश्वर महाराज यांच्या गाडीवर हल्ला करणारे दोघे जण वसमत पोलीस स्टेशन, वसमत ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीतील एका गावामध्ये असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळाली आणि काल पहाटे हिंगोली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने आरोपी भुजंग निर्दोडे आणि संकेत भोसले, दोघेही राहणार मालेगाव रोड नांदेड, यांना काल पहाटे ताब्यात घेतले. हिंगोली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने त्या दोन आरोपींची चौकशी केली असता नांदेड येथील एका व्यक्तीने आम्हाला गुरुपादेश्वर शिवाचार्य महाराज, जे वसमत विधानसभेचे जनसुराज्य शक्ती पक्षाचे उमेदवार आहेत, यांच्या गाडीवर हल्ला करण्याचं सांगितलं आणि त्यांना वसमत विधानसभेतील मतदारांची सहानुभूती मिळावी या उद्देशाने तो आम्ही हल्ला केला अशी कबुली स्थानिक जिल्हा पोलीस पथकाला त्या आरोपींनी दिली. विशेष म्हणजे वसमत विधानसभेचे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार, सत्ताधारी आमदार राजू नवघरे यांनी नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये हा प्रश्न उपस्थित केला होता आणि या प्रकरणाची SIT चौकशी व्हावी अशी मागणी देखील हिवाळी अधिवेशनामध्ये केली होती. विशेष म्हणजे जनसुराज्य शक्ती पक्ष हा महायुतीचाच एक घटक पक्ष आहे. या पक्षाचे संस्थापक अध्यक्ष श्री विनय कोरे हे आहेत आणि याच प्रकरणाची चौकशी ही पुढे होईल की नाही याची खात्री नव्हती. पण आता वसमत विधानसभेचे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार राजू नवघरे यांनी हा प्रश्न हिवाळी अधिवेशनात नागपूरच्या उपस्थित केला आणि हिंगोली जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या मार्फत या सगळ्या गुन्ह्याचा उलगडा झाला आणि हिंगोली स्थानिक गुन्हे शाखेची टीम आता आणखी काही आरोपी या घटनेमध्ये सामील आहेत का याचा शोध देखील घेत आहे. हिंगोली जिल्हा गुन्हे शाखेकडून ज्या दोन आरोपींना ताब्यात घेतलं होतं त्या दोन आरोपींची कसून चौकशी सुरू आहे आणि या घटनेमध्ये अजून कोणी आरोपी सहभागी आहेत का याचा देखील शोध हिंगोली गुन्हे शाखेची टीम घेते. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी पाहण्यासाठी आमच्या युवा क्रांती न्यूजला लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. Dinesh Kulkarni, Yuvakranti news, Hingoli.